राज-उद्धव ठाकरे परत एकत्र येणार का? संजय राऊत यांची पहिली प्रतिक्रिया. शिवसेना सोडून rajthackeray सोडून बाहेर पडलेत आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला. ठाकरे कुटुंबातील सदस्य बाहेर पडण्याची ही पहिलीच वेळ होती. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनासमोर rajthackeray उद्धव ठाकरे यांचा एकत्र असलेला फोटो बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. तर दोन दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते प्रमुख उद्धव ठाकरे हे एका कार्यक्रमात एकत्र आले होते. एका लग्न समारंभात दोन्ही भाऊ एकत्र आले, त्यांनी गप्पा मारल्या आणि त्यामुळे राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. शिवसेना सोडून rajthackeray सोडून बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला. ठाकरे कुटुंबातील सदस्य बाहेर पडण्याची ही पहिलीच वेळ होती, त्यामुळे ते परत येतील का यांच्या भेटीकडे सगळ्यांचे लक्ष सध्या लागून राहिले आहे.
भाऊ एकत्र येतील का महाराष्ट्राच्या राजकारणात?
आम्हाला सुद्धा आनंदच होतो दोन भाऊ एकत्र आल्यावर, आम्हाला पण आनंदच होतो ना. अशा त्यांच्या भेटी वारंवार घडाव्यात आणि लोकांच्या मनातला संभ्रम दूर व्हावा एवढंच मी सांगेन. शेवटी भाऊ आहेत, कुटुंब आहेत, लहानपणापासून जन्मापासून दोन भाऊ एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्याचा एक सकारात्मक ऊर्जा बाहेर येते.
ती सकारात्मक ऊर्जा राजकीय ऊर्जेत रूपांतरित
त्याला पॉझिटिव्ह, ज्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो, ती आली की लोकांना जरा बरं वाटतं ना. शेवटी ठाकरे आहेत, कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहेत, लक्षात घ्या.
नाही, पण अनेकदा असं म्हटलं जातं की
आणि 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 अमित शहा आणि मोदी यांनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्रातून ठाकरे नाव किंवा ठाकरे ब्रँड हा संपवायचा. हे अमित शहाचं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी eknathshinde आणि त्यांचे चाळीस चोर हे त्यांचा एक पक्ष स्थापन झाला. पण तरीही ठाकरे ब्रँड हा असा सहज कोणाला अमित शहांसारख्या नेत्यांना मिटवता येणार नाही. तुमच्या हातामध्ये न्यायालय, चुनाव आयोग वगैरे काही असलं तरी ठाकरे हे ठाकरे, मी परत परत सांगतो, ठाकरे ठाकरे आहेत.
नाही, पण राऊत साहेब असं म्हटलं जातं की दोन भावांना एकत्र आणण्याचं कौशल्य जर आता कोणामध्ये असेल तर ते संजय राऊतांमध्ये, कारण ते दोघांचेही मित्र राहिलेले
<laughs> बघा, प्रश्न मित्र असण्याचा नाहीये, बघा, प्रश्न मित्र असण्याचा नाहीये, प्रश्न आता हा तो राजकीय आहे.
राहिलेले.
आणि आमच्यामध्ये व्यक्तिशः जी नाती आहेत, भावांचं नातं असेल, मित्रत्वाचं नातं असेल, त्याच्यामध्ये आमच्यामध्ये कुठे वाद नाहीये. महाराष्ट्राच्या शत्रूशी कोणी हात मिळवणी करू नये ही आमची भूमिका. ज्याने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी स्थापन केलेल्या शिवसेनेचे तुकडे केले, तो पक्ष विकत घेतला आणि विकत घेतलेला पक्ष शिंदेच्या हातात सोपवला, अशा प्रवृत्तीशी कोणत्याही प्रकारे कोणी संबंध ठेवू नये, हात मिळवणी करू नये, ही आमची भूमिका आहे. हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. तेव्हा कोणत्याही ठाकऱ्यांनी महाराष्ट्राच्या शत्रूशी अशा प्रकारे हात मिळवणी करणं म्हणजे महाराष्ट्राच्या एकशे सहा हुतात्म्यांशी बेमानी करणं, ही आमची भूमिका आहे. चला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.